हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. माझी मुलगी निघाली होती पुण्याला, तर तिने सांगितलं होतं मम्मी भाजीपाव खायचं आहे, तर पटकन हा भाजीपाव बनवलेला सकाळी आणि तिला वडी बनवलेली आळूची न्यायला. हे बघा, तर ही तळलेली नाही केलं मी व्हिडिओ. आणि हे नुसता तिखट भडंग बनवलेलं, काही ह्याच्यात ॲड नव्हतं केलं, शेव शेंगदाणे वगैरे असं काही नाही. आणि हे गौरीसाठी अशी बाहेर रांगोळी काढली होती आम्ही. आणि ही माझी भावाची मुलगी वगैरे पण अशी रांगोळी भरत होते त्याच्यामध्ये. हे बघा, <laughs> हे गौरी बसवलं होतं. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी वगैरे चाललं होतं, ते होतं व्हिडिओ. आणि हळदी कुंकवाचं चाललं होतं, कशी बघते बघा. <laughs> हळदी कुंकवाचं होतं ना त्या दिवशी, बायका वगैरे येणार, तर ती रांगोळी भरत होती त्याच्यामध्ये. हे माझे गौरी बघा आणि गणपती. आणि ते मध्ये स्वामी समर्थांना हे केलेलं आहे, बसवलेलं आहे. परत बघेल आता ही <laughs> बघते कशी. <laughs> आणि नंतर मला एवढी पुरणपोळी नाही जमत, मग हे माझी भाऊजा आलेली पुरणपोळी करू लागायला. जमते पण एवढं म्हणजे असं हे नाही का, तर आमच्या घरामध्ये कोणच गोड खात नाही, त्याच्यामुळे ती आली होती, म्हणले ती येते मी ताई, तर ती पुरणपोळी करते बघा. एवढी छान बनवलेली ना तिने पुरणपोळी, खूपच मस्त बनवलेली. आणि नंतर इथून जाऊन पण परत तिकडे तिने हे केलं होतं, एवढं सुंदर ना, मस्तच यार, कसं ना <laughs> खूप छान आहे. हे बघा एवढं सुंदर बनवलेलं आहे आणि फुगत होत्या वर्षांना टम मस्त फुगत होत्या पुरणपोळ्या. लाटले वगैरे कसं आहे बघा मस्त. हे बघा कशी फुगली, जबरदस्त केल्या होत्या पुरणपोळ्या. आणि पुरणपोळी फुगलेली असते ते किती सुंदर वाटते खायला ना, आणि गरम गरम तर काय वेगळंच असतंय तूप लावून. छान झाले होत्या ह्या पुरणपोळ्या. आले विचारे करू लागले परत गेले, एवढं बेकार वाटत होतं का तर तिथं परत तिला करायचं होतं जेवण. आपल्या घरातल्यांना हेल्प कराय कसं असतं ना, आम्ही कधी नणंद भावजांचं म्हणजे असं हे केलंच नाही की असं आम्ही नणंद आहे तर आम्ही असं, आम्ही पण सा माहेरी वगैरे गेलो तर कधीच असं हे करत नाही, बसून वगैरे राहत नाही, असं एवढं मिळून मिसळून राहतो ना. आता हे संध्याकाळचा व्ह्यू होता हा, सगळं मी छप्पन भोग वगैरे हे केलं होतं. हे बघा हे लाईट ब्लूवाली झाली होती त्याच्यामुळे ते तसं दिसत होतं. पण खूपच छान, म्हणजे जे ते करत होतं म्हणत होते कसे वाटते, छान वाटली होती तुमची गौरी गणपती वगैरे, मस्त केलं होतं. हे सर्व डेकोरेशन माझ्या मुलगीने केले होतं. आणि ह्यावेळेस आम्ही ह्या साईडला बसवलेलं, एका साईडला. आणि हे झाडं आम्ही त्या दिवशी घेतलेली होती ती. हे फोटोशूट केले होते. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झालं होतं. नंतर आम्हाला हळदी कुंकवाला जायचं होतं बाहेर. हे बघा हे छप्पन भोगचं, ते माझ्या भावाच्या मुलीने भरलेलं ते हळदी कुंकवाचं वगैरे हे सर्व तिने भरले होते रांगोळीचे प्लेट्स. हे छोटे छोटे गौरीचे मुकुट स्वामी समर्थांचं मध्ये ठेवलेलं होतं. कसं वाटलं नक्की सांगा. आहे ना मस्त. <laughs> देवाला आमच्या म्हणजे लवकर नैवेद्य हे झाला होता, त्या लगेच बनवलं की ठेवलं होतं आम्ही नैवेद्य. हे आम्ही दोघांनी फोटोशूट केलेलं होतं. नंतर संध्याकाळी गौरीचे गा कान उघडतात आमच्या इकडे सातार भागामध्ये. सं जेवण खाऊन गाणी वगैरे बोलायची चालली होती.
उठ रे मैदाना, बैल झोप राटाला रे, पाणी जाऊ दे पाटाला.
ही अशी गाणी वगैरे म्हणतात सातार कराड साईड कोल्हापूरचे वगैरे त्यांना माहिती असेल. पुन्हा खाली असं झिंबा फुगडी वगैरे खेळलं होतं. कसे वाटले माझ्या गौरीचे हे सगळं सांगा. बाय.